नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला वर्षाअखेर येणाऱ्या अमावस्येबद्दल सांगणार आहे आणि ह्या अमावस्याला तुम्ही तुमच्या घरामध्ये हे उपाय नक्की करा. तुमच्या घरातील धन शांतता, धन वाढेल, शांतता निर्माण होईल आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल. तर ते उपाय काय आहेत आणि ते उपाय कसे करायचे आणि त्याचा फायदा काय, तर मी माझ्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नारळ घ्यायचा आहे. नारळ कापूर शुद्धीकरण. नारळावर 2 कापूर लावा. पेटवून पूर्ण घरात घड्याळाचा काटा ज्या दिशेने फिरतो त्या दिशेने फिरवा. शेवटी उजव्या हाताने उंबऱ्यावर 3 वेळा उतरवा. फायदा काय होतो तर नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. दोन नंबरला काय करायचं तर कोहळा बांधण्याचे शक्तिशाली उपाय. कोहळा हे एक हे असतं, फळ असतं. तर ते काय घ्यायचं, अमावस्येच्या दिवशी घराच्या बाहेर छोटा कोहळा लाल दोऱ्याने बांधायचा आहे. कोहळ्यावर कुंकूने स्वस्तिक काढा आणि लाल कापडात बांधा. ओम नमो भगवते वासुदेवाय असे 11 वेळा म्हणा. याचा फायदा काय होतो तर घरावर संकट दूर होते आणि घराला दृष्ट लागत नाही. 3 नंबरला काय करायचं तर काळे तीळ घ्यायचं आणि मीठ घ्यायचं. तर काळे तीळ आणि मीठ घर शुद्धीकरण करतं. तर मीठ घेऊन प्रत्येक खोलीत 4 बाजूला शिंपडा. 30 मिनिटांनी झाडू बाहेर टाका. फायदा, वास्तुदोष कमी होतो आणि घरात हलकेपणा जाणवतो. उपाय नंबर 4, एक दिवा दक्षिणेला अमंगळ हटवतो. दक्षिण दिशेला तुपाचा एक दिवा लावा. फक्त अमावस्यालाच हा दिवा लावा आणि या दिव्यात एक लवंगही टाका. फायदा काय होतो तर आपल्या घरातील अडथळे, अंगावर येणारे अशुभ परिणाम कमी होऊ लागतात. उपाय नंबर 5, हळद कुंकू तुळशीत अर्पण करा. तर तुळशीला हळद कुंकू, एक फूल आणि पाणी अर्पण करा. अमावस्या दिवशी शांतपणे 5 मिनिटं प्रार्थना करा. यामुळे घरात काय होते तर फायदा असा होतो, घरात धनप्रवाह स्थिर राहतो. उपाय नंबर 6, जुने कर्ज वाईट नशीब तोडणारा उपाय. तर हा उपाय काय करायचं तर कागदावर आपली अडचण लिहा. कागद कापूर जाळून वाहत्या पाण्यात सोडा. फायदा, ज्या कामात अडथळे येतात ते काम सुळसुळीत पाण्यात ज्याप्रमाणे टाकलं तसे आपले ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत, म्हणजे ते सुटणार आहेत आणि नशीब बदलणार आहे. सातवा उपाय, एक लिंबू घ्या, त्याच्या मध्यभागी घराच्या मध्यभागी ठेवा, त्यावर थोडे मीठ ठेवून 1 तास ठेवा, नंतर बाहेरच्या कचऱ्यात टाका. यामुळे फायदा काय होतो तर घरातील तणाव, भांडणे थांबतात. उपाय नंबर 8, उंबऱ्यावरील मीठ पाणी शिंपडायचं. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी उंबऱ्यावर मीठ पाणी शिंपडा. 2 मिनिटं शांत उभे राहा. फायदा काय होतो तर नकारात्मक शक्ती येतच नाही, तुमच्या घरात प्रवेश करणारच नाही. उपाय नंबर 9, लवंग फिरवणे. 3 लवंगा धुपात टाकून घरभर फिरवा. विशेषतः कोपऱ्यात, आपले जे घरातील कोपरे असतात त्यात फिरवा. फायदा काय होतो तर धनदोष कमी होतो आणि उत्साह वाढतो, घरातील व्यक्तींमध्ये उत्साह वाढतो. उपाय नंबर 10, पितृदोष शांत करण्यासाठी काळा तीळ अर्पण करा. तर वाहत्या पाण्यात सोडायचं. मूठभर काळे तीळ घ्या आणि ते वाहत्या पाण्यात सोडा. मनात प्रार्थना करा. त्यामुळे फायदा काय होतो तर घरात शांतता, मानसिक स्थिरता निर्माण होते. उपाय नंबर 11, खिचडी म्हणजे गूळ तूप दान करा. अमावस्येला गूळ तूप घातलेली खिरीसारखी खिचडी बनवा, एका व्यक्तीस दान करा. फायदा, कर्ज, आर्थिक तारण हलकं होतं, कर्जातून मुक्तता लवकर मिळते. आणि अमावस्येचे 20 तोडगे गुप्त. अमावस्येच्या दिवशी 20 शक्तिशाली गुप्त तोडगे कोणते तर 1, तांदूळ हळद उंबरठ्यावर ठेवण्याचा तोडगा. अमावस्येच्या दिवशी एका छोट्या वाटीत तांदूळ आणि हळद मिसळून ते घराच्या उंबरठ्यावर 1 तास ठेवा. फायदा, घरात शुभ ऊर्जा प्रवेश करते आणि पैशाची अडथळ्यांची गती सुटते. 2, 7 काळे मिरी कापूरसोबत जाळण्याचा तोडगा. संध्याकाळी कापूरसोबत 7 काळी मिरी जाळा आणि तो धूर घरभर फिरवा. फायदा काय होतो तर घरातील नजरदोष व नकारात्मक ऊर्जा पटकन निघून जाते. 3, उत्तर दिशेला पांढरी मेणबत्ती लावण्याचा तोडगा. उत्तर दिशेला 9 मिनिट पांढरी मेणबत्ती लावून प्रज्वलित ठेवा. फायदा, मनावरचा ताण कमी होतो आणि घरातील आर्थिक अडथळे दूर होण्यास सुरुवात होते. 4, झाडू रात्री उंबऱ्याबाहेर टेकवण्यासाठी तोडगा. तर अमावस्येच्या रात्री झाडू घरात न ठेवता उंबऱ्याबाहेर टेकून ठेवा. फायदा काय होतो तर घरात दुर्भाग्य आणि नकारात्मक शक्ती शिरतच नाही.
पाचवा उपाय काय आहे तर घरात पांढरे फूल किंवा रोप ठेवण्याचा तोडगा. अमावस्येला घराच्या मध्यभागी किंवा ईशान्येला पांढरं फूल किंवा पांढरी फुलझाडाची कुंडी ठेवा. फायदा काय होतो तर राग, तणाव आणि भांडणाची ऊर्जा शांत होऊन गोडवा वाढतो. 6 नंबर उपाय, दक्षिण दिशेला कापूर तूप दिवा लावण्याचा तोडगा. संध्याकाळी दक्षिण दिशेला कापूर आणि तुपाचा दिवा लावून काही क्षण प्रार्थना करा. फायदा काय होतो तर पितृदोषामुळे अडकलेली कामे सुटायला लागतात आणि अचानक येणारे संकट कमी होऊ लागते. सातवा उपाय, 3 लिंबू उंबरठ्यावर उतरवण्याचे तोडगा. तर 3 लिंब घराचे 3 वेळा 3 लिंब घ्यायची आणि घरावरून 3 वेळा उतरून ते बाहेर घरापासून दूर टाकून द्यायची. यामुळे फायदा काय होतो तर मुलांवर, घरावर किंवा व्यवसायावर, तुमच्या कामावर असलेली दृष्टदोष तात्काळ कमी होते, म्हणजे नजर दोष दूर होतो. आठवा फायदा, लवंग धूप दुकानात किंवा घरात फिरवण्याचे तोडगा. लवंग धूप पेटवून तो धूप घरात किंवा तुमचं दुकान असेल तर सर्व कोपऱ्यात फिरवा. यामुळे फायदा काय होतो तर व्यवसायात स्थिरता होते, तुमचे ग्राहक वाढतात आणि थांबलेला पैसा येण्यास मदत होते. उपाय नंबर 9, उजव्या हातात काळा धागा 3 गाठी बांधण्याचा तोडगा. अमावस्येच्या दिवशी काळा धागा उजव्या हातात 3 गाठी घालून बांधा. फायदा, कट, मस्तर, जळण, नजर आणि वाईट इच्छापासून संरक्षण मिळते. 10 नंबर उपाय, मंदिरात एक नारळ दान करण्याचा तोडगा. अमावस्येच्या दिवशी मंदिरात एक नारळ नेऊन देवी देवतांना अर्पण करा. फायदा काय होतो तर कर्ज, सततचे नुकसान आणि अपयशाची साखळी तुटायला मदत होते. 11 नंबर उपाय, तांब्याच्या भांड्यात पाणी ईशान्येच्या दिशेला ठेवा. एक स्वच्छ तांब्याचे भांडे पाण्याने भरून ते घराच्या ईशान्येच्या कोपऱ्यात ठेवा. यामुळे फायदा काय होतो तर चिंता, बेचैनी आणि मानसिक ताण कमी होऊन घरात स्थिरता येते. 12 नंबर उपाय, झोपण्याआधी मीठ लिंबूने पाय धुण्याचा तोडगा. रात्री झोपण्यापूर्वी अमावस्येच्या रात्री तुम्ही थोडं मीठ आणि लिंबू पाण्यात घालून ते पाय स्वच्छ धुवा. फायदा काय होतो तर दिवसभर साचलेली नकारात्मक ऊर्जा शरीरातून निघते आणि शांत झोप लागते. 13 नंबर उपाय, तुळशीपुढे दिवा लावून लवंग अर्पण करण्याचा तोडगा. तुळशीला एक दिवा लावताना त्यात एक लवंग टाका आणि प्रार्थना करा. घरातील वाद भांडणे कमी होतात आणि घरात सात्विकता वाढते.
14 नंबर उपाय, घरातील जड वस्तू दक्षिणेला हलवण्याचा तोडगा. घरातील जास्त वजनाच्या वस्तू, सुटकेस, ट्रंक, मोठ्या पेट्या दक्षिण दिशेला ठेवा. फायदा, वास्तुदोष कमी होतात आणि पैशाचा मार्ग स्थिर व सुलभ होतात. 15 नंबर उपाय, घरातील पितळेचे घंटा वाजवण्याचा तोडगा. अमावस्येच्या संध्याकाळी 2 मिनिटं पितळेचा घंटा घरात फिरवा. फायदा, जड अडकलेली नकारात्मक हवा निघून जाईल आणि घरात देवत्वाची ऊर्जा सक्रिय होईल. उपाय नंबर 16, पांढरा रुमाल उशाखाली ठेवण्याचा तोडगा. रात्री झोपताना आपल्या उशाखाली एक स्वच्छ पांढरा रुमाल ठेवा. फायदा, वाईट स्वप्ने, बेचैनी आणि भीती कमी होते आणि आपल्या मनाला शांत झोप लागते. तर हे आहेत अमावस्येच्या दिवशी उपाय करायचे आणि त्याचा फायदा. तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी यातील कोणतेही उपाय करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा मिळेल. जय महालक्ष्मी माता की जय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.